श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज आहे वर्षातील शेवटचा दिवस आणि आज आपल्याला कापूरचा हा एक उपाय करायचा आहे. आपल्या अवतीभोवती असणारं जे काही दारिद्र्य आहे, संकट आहे किंवा ज्या काही गोष्टी आपल्या नशिबात नाही तर त्या गोष्टीसुद्धा आपल्या मिळाव्या आणि आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व संकटे दूर व्हावे यासाठी आपल्याला अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. कापूरचं महत्त्व तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे. कापूर जो असतो तर तो आपल्या घरामध्ये ज्यावेळेस आपण पूजा केल्यानंतर जाळत असतो तर आपल्याला अश्वमेध यज्ञ केल्याचं पुण्य मिळत असतं. तर याच कापूरचा आपल्याला हा जो उपाय आहे तर तो आज संध्याकाळी करायचा आहे. बघा, ज्यावेळेस हे शत्रुपीडा, वास्तुदोष, पितृदोष, नकारात्मक शक्ती हे जे काही दोष अडचणी असतात तर त्या अडचणींमुळे काय होतं की आपल्या घराची प्रगती कुठेतरी थांबून जाते. तर त्यामुळेच आपल्या घराची प्रगती व्हावी आणि नवीन वर्षामध्ये आपल्या मनातील सर्व ज्या काही इच्छा आहेत तर त्या इच्छा पूर्ण व्हाव्या यासाठीच आपल्याला हा जो एक उपाय आहे तर तो करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. बघा, आपल्याला कापूर घ्यायचा आहे. कापूर हा तुमच्याकडे भीमसेन असेल तर तो घ्या, नाही तर आपला साधा जो कापूर असतो तर तो घेतला तरीही चालेल. पण भीमसेन कापूरमध्ये कसं असतं की सकारात्मक शक्ती ह्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये असतात. तर आता आपल्याला काय करायचं आहे बघा, तुम्ही हा उपाय कधी करू शकता तर 5 नंतर संध्याकाळी ज्यावेळेस माता लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये आगमनाचा काळ असतो बघा, तर त्यावेळेस तुम्ही हा उपाय करा. म्हणजे काय होतं त्यावेळेस आपल्या घरातले सर्व जे काही दोष असतात तर ते नष्ट झालेले असतात आणि नष्ट झाल्यामुळे काय होतं की आपल्या घरातलं वातावरण हे पवित्र झालेलं असतं. तर आता आपल्याला काय करायचं आहे बघा, आपल्याला कापूर घेतल्यानंतर त्याच्याबरोबर कांदा जो असतो ना, तर कांद्याच्या 2-3 कांद्याचे तुम्हाला जे साल असतं बघा, ज्याला वरच्या आपण साल असं म्हणत असतो, ते लाल लाल साल असतं, तर ते 2-3 थोडेसे साल तुम्हाला गोळा करायचे आहे. 2-3 कांद्यांचे साल तुम्हाला घ्यायचे आहे आणि ते तुम्हाला त्या कापूरबरोबर तुम्हाला जाळायचे आहेत. कापूरबरोबर हे कांद्याचे साल जाळल्यानंतर पूर्ण घरातून हा जो कापूर आहे तर तो फिरवायचा आहे. घंटी हातामध्ये घ्यायची आहे. पूर्ण घरामध्ये टॉयलेट बाथरूममध्ये सुद्धा हा जो कापूर आहे, ह्या कांद्याच्या सालीचा जो धूर आहे तर तो आपल्याला करायचा आहे. तुम्हाला माहिती आहे कांदा जो असतो तर तो आपल्या घरामध्ये खूप महत्त्वाचा असतो. कांदा कशाच्या रूपामध्ये आपल्या घरामध्ये असतो तर राहू केतूच्या स्वरूपामध्ये कांदा हा आपल्या घरामध्ये असतो. तर त्यामुळे हा कांदा जर आपण म्हणजे कांद्याची जी साल आहे तर ती साल जर आपण आपल्या घरामध्ये जाळली तर जो काही राहू केतूचा त्रास आपल्याला होत आहे, जो काही राहू केतूमुळे आपल्या जीवनावरती प्रभाव पडत आहे, तर ते ग्रहदोष म्हणजे शनीचा, राहूचा, केतूचा जो काही त्रास आपल्याला होत आहे तर त्या त्रासातून आपली सुटका होत असते. तर अशा पद्धतीने या कांद्याबरोबर म्हणजेच ह्या कांद्याच्या सालीबरोबर आपल्याला कापूर जो आहे तर तो जाळायचा आहे. तुम्हाला सांगते, टॉयलेट बाथरूमसुद्धा सोडायचं नाही. टॉयलेट बाथरूममध्ये सुद्धा या कांद्याचा सालीचा जो धूर आहे तर तो झाला पाहिजे. पूर्ण घरामध्ये तुम्हाला हा जो धूर आहे तर तो करायचा आहे. तर नक्की आवर्जून हा जो उपाय आहे तर तो आज संध्याकाळी करून बघा, नक्की तुम्हाला या उपायाचा खूप खूप फायदा होईल. आणि त्याचबरोबर बघा, तुम्हाला एक गोष्ट करायची आहे की ज्यावेळेस तुम्ही आता हे कांदा जो आहे तर तो जाळणार आहात, तर जाळल्यानंतर त्याची जी राख आहे तर ती तुम्ही पाण्यामध्ये विसर्जित करायची आहे. आणि माझ्या घरातले हे जाळत असताना माझ्या घरातले सर्व दोष हे नष्ट झालेले आहेत, माझ्या घराची खूप प्रगती झालेली आहे, माझ्या घरामध्ये लक्ष्मी आलेली आहे, माझ्या घरामध्ये सर्व असणाऱ्या नकारात्मक शक्ती नष्ट झालेल्या आहेत, माझी प्रगती झालेली आहे, अशा प्रकारची भावना ठेवून आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. आपल्या मनामध्ये कंटिन्यू वारंवार वारंवार हा उपाय करत असताना या गोष्टी आपल्याला बोलायच्या आहेत. ज्या काही अडचणी तुम्हाला येत आहेत तर त्या अडचणीतून माझी सुटका झालेली आहे, अशा प्रकारची भावना ठेवून आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. आज आता तुम्हाला सुतक पिरियड असेल तरीही तुम्ही हा उपाय करू शकता, कारण यामध्ये कोणत्याही प्रकारचा देवधर्म वगैरे अजिबात नाही आहे, तर त्यामुळे सुतक पिरियड्समध्ये सुद्धा करू शकता. आज करायला जमला तर आज करा किंवा उद्या शक्य असेल तर उद्या करा. आज उद्या ह्या 2-3 दिवसामध्ये कधीही केला तरीही चालेल. तर नक्की आवर्जून हा जो एक उपाय आहे तो करून बघा, नक्की तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तुमच्या फ्रेंड्सबरोबर, फॅमिलीबरोबर सुद्धा हा व्हिडिओ नक्की शेअर करा. श्री स्वामी समर्थ.